नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाले आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, महाराष्ट्रामध्ये सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटलचा टोमॅटो बाजारभाव गेल्या काही दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक सबस्क्राईब करा. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेमध्ये टोमॅटो बाजारभाव सरासरी जो वीस ते तीस रुपये होता, आता तीस ते चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव येण्यास सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये अशाच पद्धतीने बाजारभाव ट्रेंडिंग राहिला तर टोमॅटोला लवकरात हजार रुपये कॅरेटसुद्धा बाजारभाव मिळू शकतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. जवळजवळ सर्व ठिकाणी टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत आता टोमॅटो बाजारभाव ट्रेंडिंग कसा होणार हे बघणं गरजेचं आहे. आवक घटलेली आहे, मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये फरक आहे आणि यावर्षी या सीझनला आता लागवडीसुद्धा कमी आहे. अशा परिस्थितीत टोमॅटो कितीपर्यंत बाजारभाव वाढणार हे बघणं आता गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आज पनवेल या ठिकाणी चार हजाराचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, या ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट. नागपूरमध्ये पाचशे क्विंटल आवक आले, एक हजार ते बावीसशे रुपयाचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दहा ते बावीस रुपयाचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर याच्यामध्ये बघा, अहिल्यानगर तीनशे दहा क्विंटल आवक आले, सहाशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर शहरामध्ये सरासरी सहा रुपये ते एकोणावीस रुपयाचा बाजारभाव अहिल्यानगर शहरामध्ये आहे. त्याचबरोबर चंद्रपूर पाचशे बेचाळीस क्विंटल आवक आले, आठशे रुपये ते सोळाशे रुपयाचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर आठ रुपये ते सोळा रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पनवेल मार्केट आठशे पंचेचाळीस क्विंटल आवक आले, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल शहरामध्ये सरासरी दर तीस ते चाळीस रुपयापर्यंत प्रति किलोचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर पुणे मोशी सहाशे ऐंशी क्विंटल आवक आले, सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशीमध्ये सरासरी दर सोळा ते वीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. पुणे मार्केट सतराशे सत्याहत्तर क्विंटल आवक आले, सोळाशे ते अठराशे रुपये पुण्यामध्ये आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेटमध्ये आपण जर जाणून घेतलं तर यामध्ये कोल्हापूर दोन हजार रुपये, अहिल्यानगर अठराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर दोन हजार रुपये, त्याचबरोबर चंद्रपूर सोळाशे रुपये, संगमनेर दोन हजार रुपये, श्रीरामपूर बाराशे रुपये, राहता अठराशे ते दोन हजार, कल्याण कल्याणमध्ये हजार ते दोन हजार रुपये, पंढरपूर चौदाशे पंधराशे रुपये, त्याचबरोबर कळमेश्वर दोन हजार, रामटेक अठराशे, पुणे अठराशे, पुणे खडकी बाराशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मिशी दोन हजार, नागपूर बावीसशे, वडगाव पेठ चौदाशे रुपये, वाई अठराशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. नागपूर पंचवीसशे रुपये, भुसावळ तीन हजार, जळगाव तेवीसशे रुपये, सोलापूर बावीसशे रुपये, पनवेल चार हजार, मुंबई दोन हजार रुपये, कामठी पंचवीसशे रुपये, रामटेक त्यामध्ये मंगळवेढा तेराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे.